आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे कोण बोलतं देणार नाही? अरे कोण बोलतं देणार नाही?
जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित असलेले लोकप्रतिनिधी आणि आरक्षण हे असलं पाहिजे, आरक्षणातून समाजाला सुरक्षित केलं पाहिजे अशा विचाराचे इथे असलेले सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि बंधू भगिनी मित्रांनो, आज आपण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्याकरता जमलेलो आहोत. आपल्या आंदोलनाचा हेतू हा आहे की ज्या पद्धतीनं राहुल गांधी देशामध्ये एक भूमिका मांडतात आणि देशाच्या बाहेर जाऊन वेगळी भूमिका या ठिकाणी मांडतात, तर राहुल गांधींचा असलेला उघडकीस आलेला खरा चेहरा या ठिकाणी लोकांसमोर आणणं, त्यांच्या वक्तव्यामध्ये असलेल्या चुकीच्या भूमिकांबद्दल निषेध व्यक्त करणं आणि खरा चेहरा लोकांसमोर आणून या मंडळींची खरी वैचारिकता इथे लोकांसमोर आणणं, या कारणाकरता आपण सर्व मंडळी आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आपण हे आंदोलन निषेधाचं सुद्धा करतोय, कारण आरक्षण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं, त्यांच्या विचारातून पुढे आलेली ही संकल्पना आहे. वास्तविक छत्रपती शाहू महाराज असतील, त्यांच्याही अगोदरच्या मंडळींनी ही भूमिका इथे स्वीकारली होती की समाजामध्ये जी मंडळी आपल्या तोडीस तोड नसतील आणि त्यांना स्पर्धा करण्याकरता आणि आपलं भवितव्य उज्ज्वल करण्याकरता, ते सुरक्षित करण्याकरता आणि आपली पुढली पिढी ही जगामध्ये सक्षमरित्या पुढे येऊन इतर समाजाच्या तुलनेमध्ये देखील त्यांना संधी मिळावी याकरता समाजामध्ये मागे असलेल्या मंडळींना एक पायरी या त्यांना पुढे दिली पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे की जेणेकरून ते या स्पर्धेच्या युगामध्ये या ठिकाणी टिकतील आणि आपल्या अंगातली गुणसंपदा, आपल्या अंगातलं नेतृत्व, आपल्या अंगातली संपदा, आपल्या अंगामधली ज्याला आपण गुणवत्ता म्हणू, ती गुणवत्ता सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मांडता येईल आणि जगाच्या या बाजारामध्ये किंवा जगाच्या या व्यवहारामध्ये त्यांना योग्य संधी या ठिकाणी मिळेल.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा.
भारत माता की जय! भारत माता की.